बिबट या वन्य प्राण्याच्या नखांची तस्करीमध्ये रत्नागिरी चिपळूण वनविभागाकडून चार संशयित आरोपींना अटक. वनविभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मौजे भरणे, तालुका खेडगावच्या हद्दीत मुंबई महामार्गावर जाधववाडी या ठिकाणी बिबट या वन्य प्राण्याची नखे विक्रीसाठी अज्ञात रिक्षामधून येणार असल्याची माहिती मिळाली होती. वनविभाग यांनी सापळा रचून तीन संशयित, एक दिलीप कडगल, वयवर्ष 48, राहणार घाटकोपर, मुंबई; दोन अतुल विनोद दांडेकर, वयवर्ष 36, राहणार चेंबूर, मुंबई; तीन विनोद प. कदम, वयवर्ष 42, राहणार सावर्ड, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. त्यांच्या ताब्यातील रिक्षा क्रमांक MH 03 BA 9712 संशयितरित्या फिरत असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांची अंगझडती घेतली असता वन्य प्राण्यांची एकूण चार नखे हस्तगत करण्यात आली. त्यांच्या ताब्यातील जप्त करून पुढील तपासकामी ताब्यात घेण्यात आले. आरोपीच्या विरोधात वन्यजीव संरक्षण अधिनियम 1 सुधारणा 2022 कलम 9, 39, 48 अ, 49 ब, 51, 52 व 57 अन्वये गुन्हा दाखल केला. अतुल विनोद दांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे साखरपा, तालुका संगमेश्वर येथे सापळा रचून सचिन रमेश गुरव, राहणार गोविळ, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या इसमास बिबट या वन्य प्राण्याच्या एकूण चार नखे हिरो कंपनीची मेस्ट्रो स्कूटी MH 08 AM 3998सह ताब्यात घेण्यात आले. यांची कार्यवाही श्री RM Ramanujam, मुख्य वनसंरक्षक प्राध्यापक, कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली गिरिजा देसाई, विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण, वैभव बोराटे सहाय्यक वनसंरक्षक रत्नागिरी चिपळूण, प्रकाश पाटील, परिक्षेत्र वन अधिकारी दापोली, प्रकाश सुतार, परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी, सुरेश उपरे, वनपाल खेड, साताप्ता सावंत, वनपाल दापोली, रामदास खोत, वनपाल फिरते पथक रत्नागिरी चिपळूण, तौफिक मुल्ला, वनपाल संगमेश्वर देवरुख, वनसंरक्षक अशोक ढाकणे, परमेश्वर डोईफोडे, प्रियंका कदम, शुभांगी भिलारे, गणपत जलणे, विराज संसारे, सिद्धेश्वर गायकवाड, विशाल पाटील, आकाश कडूकर, सूरज तेली, अरुण माळी, प्रभू साबणे, रणजित पाटील, श्रावणी पवार, नमिता कांबळे, प्रतीक्षा नवले यांनी पार पाडली. पुढील तपास प्रकाश पाटील, परिक्षेत्र वनाधिकारी दापोली हे करीत आहेत. Bureau report, Konkan Marathi news, Dapoli.
मी प्रकाश गणपती पाटील, वनपरिक्षेत्र दापोली. गुप्त सूचनेनुसार मुंबई गोवा हायवेवरती मराठा तडका हॉटेल नजदीक वाघनख्या घेऊन येणाऱ्या संशयावरती संशय घेऊन आम्ही त्यांना पकडण्यात आलं. त्यामध्ये आरोपी चार पकडण्यात आले. दिलीप कडलग हे घाटकोपर मुंबईचे आहेत, अतुल विनोद दांडेकर हे चेंबूरचे आहेत आणि विनोद पांडुरंग कदम हे सावर्डेचे आहेत आणि सचिन रमेश गुरव हे गोवळीचे आहेत. त्यांची विचारपूस केली असता जे अतुल दांडेकर आहे त्यांच्याकडे 4 नक्या प्रथमतः हस्तगत केल्या. त्यानुसार त्यांची अधिक चौकशी केली असता सदर नक्या ह्या सचिन रमेश गुरव गोवे यांच्यावरून घेतलेले निष्पन्न झाले. त्यांना पण आम्ही साखरपे येथे जाऊन शिताफीने त्यांना पकडण्यात आले. त्यांच्याकडे 4 नक्या हस्तगत झाल्या. एकूण आमच्याकडे आता 8 नक्या बिबट्याच्या, सदर नक्या 8 नक्या बिबट्याच्या आहेत आणि त्या एकूण 8 नक्या आहेत. राहिलेल्या नक्या 18 असतात बिबटाला, परंतु 10 नक्याचा शोध चालू आहे आणि बिबटला कोण मारलेला आहे त्याचा पण शोध सुरू आहे.